नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यातील सुप्रसिद्ध इन्स्पायर कोचिंग क्लासेसतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विविध स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या स्नेहसंमेलनात चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, कविता वाचन स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोबतच एक आगळा वेगळा उपक्रमसुद्धा कोचिंग क्लासेसतर्फे राबविण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे इन्स्पायर कोचिंग क्लासेसचे संचालक श्री राम बोंद्रे सर, तर शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून स्वच्छता मोहीम राबविली होती. या स्वच्छता मोहीममध्ये भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा महानगराध्यक्ष श्री पवनजी महल्ले यांनी सुद्धा आवर्जून सहभाग घेतला. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
इन्स्पायर कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून संविधान अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संविधानाला आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये वक्तृत्व स्पर्धा, गीत गायन आणि साफसफाई अभियान, स्वच्छता अभियान राबवण्यात आलेले आहे. इन्स्पायर कोचिंग क्लासेसच्या राम मुंद्रे सर यांच्या मार्गदर्शनात आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये हा कार्यक्रम इथे यशस्वीरित्या पार झालेला आहे. सरांना आणि इन्स्पायर कोचिंग क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.